सध्याच्या भ्रष्टाचार आणि पूर्णपणे स्वार्थाने बरबटलेल्या जगामध्ये समाजसेवेचं कंकण बांधून समाजातील रंजल्या गाळलेल्यांची सेवा करणारी माणसं सध्या दुर्मिळ होत चालली असतानाच गोरगरिबांच्या लेकीबाळींना विश्वास आणि संरक्षण देण्याबरोबरच त्यांचे मोडलेले हजारो संसार जोडण्याचं पवित्र कार्य मोहोळ तालुक्यातील रणरागिणी कांताताई गुंड गेल्या अनेक वर्षापासून अव्याहतपणे करत आहेत. त्यांच्या कार्याचं सर्वत्र कौतुक होत असून त्यांना अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. त्यांनी आजवर अनेक सामाजिक कार्य केले असून अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. अनेक संसार जोडत असताना महिला पोलीस उपनिरीक्षक सुरेखा सुरेखा अशोक शिंदे, मोहम्मद सिराज तांबोळी, एल सी बीचे पी आय निंबाळकर साहेब, जाधवर साहेब, पांढरे साहेब आणि Manisha Pawar madam, home D Y S P madam, Mohol येथील शेंडगे साहेब, फाळके मॅडम यांचे सर्वांचे सहकार्य त्यांना आजवर लाभलेले आहे असं त्यांनी सांगितलं. एकमेकांच्या सहकार्याशिवाय आपण कोणतेही कार्य करू शकत नाही असंही त्यांनी सांगितलं. यापुढेही जीवात जीवाण असेपर्यंत हेच कार्य करत राहणार असं त्यांनी सांगितलं आणि त्यामुळेच त्यांना अनेक लेकी असं म्हणत आहेत की हजारो लेकींची आई हिवरे येथील कांताताई.